नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पनवेल-नेरे मुख्य रस्ता दयनीय अवस्थेत, 2 दिवसात डांबरीकरण नाही झाले तर संतोष शेट्टी यांचे आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला. पनवेल-नेरे मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. या रस्त्यावर प्रचंड मोठे खड्डे पडले असून त्यामुळे लहान मोठ्या अपघातांचे प्रमाणही झपाट्याने वाढले आहे. या रस्त्यावरून दूध, भाजीपाला, शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, वारकरी अशा हजारो नागरिकांची रोजच वर्दळ सुरू असते. इतकंच नाही तर सुप्रसिद्ध अभिनेता सलमान खान यासह अनेक मान्यवर या मार्गाचा वापर करतात. तरी देखील रस्त्याचे डांबरीकरण अनेक वर्षांपासून झालेले नाही. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे वेळोवेळी विनंती करूनही या गंभीर समस्येकडे दुर्लक्षच करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांचा संताप वाढला असून या प्रश्नावर तोडगा निघावा अशी मागणी संतोष सा शेट्टी यांनी केलेली आहे. संतोष शेट्टी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार आणि पोलीस प्रशासन यांना निवेदन देत 2 दिवसांच्या आत रस्त्याचे डांबरीकरण व हायमास्ट लाईट बसवण्याची मागणी केली आहे. अन्यथा आजीवन आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला subscribe करा. शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra Police News 24.